यूट्यूबवर एक जणांनी मला कमेंट केली बघा. काय कमेंट केली बघा, ए टाकल्या गप्प बस. ओके, आता ही कमेंट ऐकून मला भरपूर राग यायला पाहिजे, बरोबर? मी काय केलं बघा, फक्त स्माइली टाकली. नंतर 2 दिवसात त्याचा रिप्लाय काय आला बघा, सॉरी सर. त्याच्यानंतर मी काय लिहिलं ते ऐका, नो प्रॉब्लेम, मी टकला आहेच, आणि स्माइली. काही चूक नाही, फक्त पूर्ण व्हिडिओ बघा आणि आनंदी फिट राहा एवढंच. आता याच्यावरून थोडी ह्युमन सायकोलॉजी समजून घेण्याची गरज आहे बघा. ओके, आता आपण थोडंसं मागे जाऊया. मागच्या लेक्चरमध्ये आपण समजून घेतलं होतं, काय समजून घेतलं होतं? मन, बुद्धी, चित्त, चित्त म्हणजे मेमरी आणि आत्मा यांच्याबद्दल. ओके, इथेही तेच होत आहे बघा. त्यांनी काय लिहिलं, ए टकल्या गप्प बस, रागात. ओके, नंतर मी फक्त स्माइली दिली. काय होतं इथं लक्षात घ्या. मन, ओके, मन काय असतं माहितीये? आपण बोलतो ना बॅड वुल्फ आणि गुड वुल्फ, किंवा डेव्हिल माइंड आणि गुड माइंड. जे वाईट आहे आपलं, वाईट गोष्टी पटकन इझिली कुणावरही लगेच आरोप करणं किंवा वाईट बोलणं हे आपल्याला मन सुचवतं. यांनी काय होतं माहिती तुम्हाला? यांनी आपला स्वतःचा अहंकार कुरवाळला जातो. अहंकार आणि मन हे मिळून काहीही करू शकतात बघा. <laughs> अहंकारापायी जग जिंकायला निघाला होता सिकंदर. ओके, किती माणसं मारली. ओके, सो अहंकार आणि मन जर एकत्र झालं तर आपण दुसऱ्यावर आरोप करायला सुरुवात करतो बघा. आता इथे बघा नेमकं काय झालं, हे त्याच्या मन आणि अहंकाराने मला उत्तर दिलंय. ओके, ए टाकल्या गप्प बस. मी फक्त स्माइली दिली, मी रागाने प्रत्युत्तर दिलं नाही. आता काय होतंय बघा, माझ्या मनाने दिलं का उत्तर की आत्म्याने दिलं सांगा बरं? आत्म्याने दिलं, बरोबर. मनाने उत्तर दिलं नाही. जर मनाने उत्तर दिलं असतं तर मला पहिला राग आला असता. आणि अक्षरशः सांगतो तुम्हाला, मला राग आला नाही, कारण मला माहिती आहे, कारण तो समोरचा जो बोलतोय त्याचं मन बोलतंय का जे एकदम स्ट्रॉंग झालेलं आहे, डेव्हिल माइंड, ओके, किंवा आपण बोलतो उल्फ. सो त्याचा आत्मा बोलत नाहीये बघा. आत्मा सगळ्यांचा सारखाच आहे, तो कायम तुम्हाला चांगलेच ऑप्शन देतो, वाईट ऑप्शन देत नाही. त्याच्यामुळे मला त्याचा राग आला नाही. मी फक्त स्माइली टाकली, कारण त्याला जे वाटलं त्याच्यात मी हसलो. ओके, त्यांनी मला पण बरं वाटलं. आता यांनी काय होतं माहितीये तुम्हाला, ज्या वेळेस आपल्याला एखाद्याचा राग येतो, तुम्हाला अगोदर पण सांगितलं, ॲड्रेनल रश होतो. ॲड्रेनल रश म्हणजे काय माहिती? ॲड्रेनल नावाचं केमिकल आपल्या मेंदू आपला जे आहे हार्मोन ते रिलीज करतं. त्यांनी काय होतं, आपला फाईट किंवा फ्लाईट रिस्पॉन्स होतो. आता इथे फाईट रिस्पॉन्स आहे, बरोबर. ज्यावेळेस काही हल्ला होईल आपल्यावर वाघाचा किंवा सिंहाचा, आपला फाईट रिस्पॉन्स, त्यावेळेला ॲड्रेनल रश होतो.
त्यावेळेस आपली सत्सद विवेक बुद्धी गहाण ठेवली जाते, हे लक्षात घ्या. ओके, ज्या वेळेस तुमचं मन आणि अहंकार एकत्र येतो त्यावेळेस ॲड्रेनल रश होतो आणि ॲड्रेनल रश झाल्यावर आपली बुद्धी काम करत नाही बघा, कारण त्यावेळेस फक्त फाईट करायची असते. हे शरीराचा रिस्पॉन्स आहे, नॅचरल रिस्पॉन्स आहे. तर बऱ्याच वेळेस तुम्ही हे अनुभवलं पण असेल, ज्यावेळेस राग आलेला असतो त्या रागाच्या भरात काय करून जातो माणूस कळत नाही. ओके, बरेचसे जे हे आहेत जेलमध्ये, बरेचसे चोर किंवा दरोडेखोर किंवा हे करणारे, जेलमध्ये सजा काटणारे, त्यांचा इंटरव्ह्यू झाला बघा, बीबीसीने घेतला होता बऱ्याच लोकांचा. प्रत्येक जणाचं हेच उत्तर होतं की त्यावेळेस मी काय करत होतो मला माहिती नव्हतं. हे का होतं माहिती? ॲड्रेनल रशमुळे. त्यावेळेस आपलं शरीर फक्त फाईट करण्याच्या ह्याच्यात असतं, त्याच्याकडे वेळ नसतो. ॲड्रेनल रश जर झालं तर पूर्ण ताकद, तुम्हाला सांगितलं, आपल्या याच्यातून लिव्हरमधून बूस्ट होते, एनर्जी बूस्ट मिळेल, हार्ट रेट हाय होतो, आपला ब्लड प्रेशर हाय होतो. ह्या सगळ्या गोष्टी हाय झाल्यामुळे बुद्धीला विचार करायला वेळ नसतो बघा. आता वेळ नसल्यामुळे जर बुद्धीलाच विचार करायला वेळ नाही तर आत्म्याला चांगला ऑप्शन जाणार कसा? जाणारच नाही. त्याच्यामुळं ते जे उत्तर आहे दिलेलं ते त्याच्या मनाने उत्तर दिलेलं आहे बघा, डेव्हिल माइंडने. त्याच्यामुळे त्याच्यावर रागायचं काही कारण नाही. आपण जर आपल्या वुल्फनेस म्हणजे डेव्हिल माइंडनेस यांनी जर त्याला उत्तर दिलं असतं, मी रागात तुला काय कळतं हे ते बरंच काय काय काही पण लिहू शकतो आपण राग आल्यानंतर, तर त्याचा परिणाम वाईट झाला असता किंवा त्याला ब्लॉक केलं असतं, त्याचा परिणाम वाईट झाला असता. इथे झालंय काय बघा, सॉरी सर, त्याचा आत्मा जागा झाला. लक्षात घ्या, त्याचा आत्मा जागा झाला. तो लगेच जागा होत नाही, ॲड्रेनल रश असतं त्यावेळेस, ॲड्रेनल रश असतं, यस मी याला टाकल्या बोललो, मला मजा वाटली, ओके असं असतंय. पण इथे काय झालं, काही वेळानंतर ज्यावेळेस तो शांत झाला, ज्यावेळेस त्याची बुद्धी काम करायला लागली, त्यावेळेस त्यांनी काय सॉरी सर लिहिलं. मी पण त्याला म्हटलं काही प्रॉब्लेम नाही, ओके, कारण त्याला जर परत मी जर वाईट उत्तर दिलं तर त्याचं मन परत येणार आहे, जे डेव्हिल आहे. म्हणजे माझ्या डेव्हिलने, लक्षात घ्या महत्वाचा कन्सेप्ट आहे, माझ्या डेव्हिलने जर उत्तर दिलं, आत्म्याने उत्तर देण्याऐवजी मनाने जर उत्तर दिलं तर त्याचं पण मन, त्याचं पण डेव्हिल येणार आहे फाईट करण्यासाठी आणि तो मोठं होऊन येणार आहे. लक्षात घ्या, भांडणं कसे होतात, असेच भांडणं होतात आपले. आपण डेव्हिल माइंडनेच उत्तर देतो. तो जर समोरून रागात आला तर डबल रागात जातो. त्यांनी जर एक तोडलं काही तर आपण दोन तोडतो, <laughs> मग तिसरा तीन तोडतो. म्हणजे हे जे डेव्हिल आहे यावेळेस आपली सत्सत विवेक बुद्धी काम करत नाही. तुम्हाला सांगितलं ॲड्रेनल रशमुळे, अगोदरचे व्हिडिओ रेफर करा, त्यात मी ॲड्रेनल रश म्हणजे एक्झॅक्टली काय आहे ते सांगितलंय.
आता हे केल्यामुळं त्याने काय लिहिलं माहितीये खाली, नक्की सर. आणि तुम्ही बघा आता हा इथं लोगो आहे किंवा कुत्रा आणि मांजर नेहमी झोपतात का, हा शॉर्ट आहे, त्याच्यावर हे त्यांनी कमेंट मारलेली आहे. त्याच्यानंतर हा माणूस अक्षरशः फॅन झाला, सगळे व्हिडिओ बघायला लागला आणि प्रत्येक बऱ्याचशा व्हिडिओला नाईस सर, गुड सर. बघा काय बोलतात ना, एक हिंदीमध्ये कहावत आहे, दोस्ती की सुरुवात तक्रार से होती है. <laughs> तसं झालं. अगोदर असं झालं, पण त्याला मी समजून घेतल्यामुळे, त्याचा आत्मा जागृत केल्यामुळे तो फॅन झाला, तो फॉलो करायला लागला मला. बघा आता मला फॉलो करणं किंवा काय माझं ते उद्देश नाहीये, तुमचा आत्मा फक्त स्ट्रॉंग करणं एवढाच माझा उद्देश आहे. कारण मन एवढं बाहेर वाईट गोष्टी चालल्यात बघा, या मोबाईलवर 90% व्हिडिओ वाईट आहेत बघा, आपल्या मनाला कुरवाळणार आहेत, मनाला मोठे करणार आहेत. सगळं आपल्याला जे फीड होत आहे जाहिरातीतून, सगळ्या याच्यातून आपल्या मनावर, कारण ते इझी आहे ना, तुमच्या मनावर जर समोरच्याने ताबा मिळवला तो इझी पैसे कमवू शकतो, हे लक्षात घ्या. सगळा खेळ असाच चाललाय. त्याच्यामुळे ह्या गोष्टींपासून तुम्हीही दूर राहा, तुमच्या मुलांनाही दूर ठेवा. ओके, पहिलं तुम्ही दूर राहा, म्हणजे तुम्हाला बघून तुमची मुलं दूर राहतील. ओके, आता एक तुम्हाला आहे ना ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वरांच्या चरित्रातला एक उदाहरण देतो बघा, मन आणि बुद्धीचं बघा. ज्या वेळेस ते भिक्षा मागायला गेले, ओके, भिक्षा मागणं ते हे असतं त्याच्यामध्ये भिक्षुकी, तर भिक्षा मागायला गेले खायला, तर त्यावेळेस सकाळी सकाळी एका ब्राह्मणाने, ओके, त्यांच्या एक लहान मुलगानी शी केली होती, विष्ठा केली होती, ती विष्ठा भरून त्यांच्या झोळीत टाकली. आणि हे नामात आपले विठ्ठलाच्या किंवा देवाच्या नावात एकदम गुंग होते, ती त्यांच्या झोळीत टाकली. त्यांना राग आला नाही. लक्षात घ्या, हा प्रसंग लक्षात ठेवा तुमच्या कायमच्या. सर्च मारा ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रावर. त्यांना राग आला नाही, ती झोळी घेऊन तसंच गाणं गात ते घरी आले. ज्यावेळेस मुक्ताईने पाहिलं त्यावेळेस ती मुक्ताई भानावर आली, अरे म्हणे काय ज्ञाना हे काय, ती झोळी उचलली आणि उकिरड्यावर नेऊन टाकली. पण याचा परिणाम काय झाला बघा, ज्याने विष्ठा त्यांच्या झोळीमध्ये टाकली तो जसं या माणसाचं झालं ना, सेम तसंच झालंय. तो माणूस त्यांचा आयुष्यभर फॉलोअर झाला बघा, आयुष्यभर त्यांच्या मागे राहिला. कारण त्यांना त्या माणसाला म्हणजे विश्वासच बसला नाही की एवढं करूनही हा माणूस रागावला कसा नाही, नेमकं काय आहे की एवढा रागावर कंट्रोल. हे बघा, रागावर कंट्रोल किंवा हे जे आहे काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, ह्या सगळ्या षड्रिपूंवर कंट्रोल करणं सोपं नाहीये बघा.
त्यावेळेस एवढ्या छोट्या वयाने छोट्या असणाऱ्या ज्ञानेश्वरांचा तो फॉलोअर झाला. आयुष्यभर त्यांनी फॉलो केलं त्यांना आणि नंतर त्यांनी बरंचसं त्यांचं काम पण पुढे नेलं बघा. सो असे उदाहरणं आहेत आणि हे लक्षात ठेवण्याजोगे आहेत. त्यावेळेस जर त्यांचा उल्फ, बॅड उल्फनी जर त्यांना रिटर्न ती झोळी जर फेकून मारली असती किंवा काय केलं असतं तर काय झालं असतं ज्ञानेश्वरांचं? दगडाने मारलं असतं त्यांना, सांगतो तुम्हाला मी. आणि हेच करतात त्यावेळेस, म्हणजे आता ज्योतिबा फुलेंचं किंवा त्यांच्या <laughs> पत्नींचं ओके उदाहरण आहे आपल्याला, दगडाने काठीने मार पडला असता त्यांना किंवा समोरच्या डेव्हिल माइंडने उत्तर दिलं असतं. इथे डेव्हिल माइंडने उत्तर नाही दिलं बघा, आत्म्याने उत्तर दिलंय शांत राहून. त्यांचा आत्मा समोरचा जागा झाला. आत्मा कधीच मरत नाही बघा, लक्षात घ्या, कधीच नाही. तो कुठे ना कुठे डोकं काढतोच. पण आता ह्या भौतिक जगात कायम बोलतो मी, भरपूर कचरा साचलाय बघा त्याच्यावर, आणि आपण साचून देतोय कारण आपल्याला कळत नाही आपल्याबरोबर काय चाललंय. ना आपल्या आईवडिलांनी सांगितलं, ना आपल्या गुरुजींनी सांगितलं, ना कोणी सांगितलं. कारण हे पूर्ण सोसायटी बरबटून गेली आहे बघा या भौतिक जगात. अवघड झालंय सगळं, सगळं पैसा हा स्वामी झालाय पूर्ण याचा. सो अवघड आहे परिस्थिती. पैसा पाहिजे माणसाला, पण काहीतरी लेव्हलपर्यंत फक्त गरजा भागल्या बस झालं. त्याच्यावरती काय आहे? अरे साधी माती सुद्धा तोंडात टाकून घेऊन जात नाही माणूस. बघा लक्षात येतंय का? कधीही समोरच्याने जर रागावलं तर त्याचं उत्तर रागाने देऊ नका बघा, त्याचा पूर्ण वाईट परिणाम होईल. त्याच्या आत्म्याला हात घालायचा प्रयत्न करा, आत्म्यात हात घालायचा प्रयत्न करा, तो तुमचा कायमचा मित्र होऊन जाईल. हे एवढं सांगून बघा लक्षात घ्या, जमतंय का? अवघड गोष्ट आहे, पण जमवा, करा, शांत राहण्याचा प्रयत्न करा, आनंदी राहा, सुखी राहा, फिट राहा बघा.